हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Illness. Illnessच्या मराठीत अर्थ आजारीपण, दुखणे, आजार, शारीरिक किंवा मानसिक आजारचा काळ किंवा प्रकार किंवा ज्वर होत आहे. Illnessला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He passed away after a prolonged illness. दुसरा वाक्य आहे, He has turned to Ayurveda for the cure of his illness. तिसरा वाक्य आहे, Several children are away from school because of illness. चौथा वाक्य आहे, Vitamin deficiency can lead to illness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.